गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी येथील ज्येष्ठ सेवानिवृत्त शिक्षक घनश्याम शेंडे यांनी केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत दिनांक 30 एप्रिलला बुधवारी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला. त्यांच्या या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आमदार नानाभाऊ पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत साकोली येथील जनसंपर्क कार्यालयात पार पडला. आमदार नानाभाऊ पटोले यांनी त्यांचे पक्षाचा दुपट्टा घालून काँग्रेस पक्षात स्वागत केलं, तर घनश्याम शेंडे यांनी शिक्षण क्षेत्रात प्रदीर्घ काळ सेवा दिली आणि सामाजिक कार्यात देखील त्यांचा सक्रिय सहभाग राहिलाय. त्यांच्या काँग्रेस पक्षात पक्षप्रवेशामुळे पक्षाला स्थानिक स्तरावर बळकटी मिळेल असा विश्वास काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी व्यक्त केलाय. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार दिलीप बनसोड, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, तालुका अध्यक्ष घनश्याम धामट, जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रशेखर ठवरे यांसह जिल्हा स्तरावरील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षप्रवेशानंतर घनश्याम शेंडे यांनी काँग्रेसच्या विचारधारेवर आपला विश्वास असल्याचं सांगत पक्षासाठी निष्ठेनं कार्य करण्याची ग्वाही दिली. न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.